हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. दिवसाची सुरुवात आणि व्हिडिओची सुरुवात दोन्हीसुद्धा किचनमधून. कारण रोज सकाळी असं असतं ना की टिफिन बनवायचा, पण टिफिनला काय बनवायचं ना हा खूप मोठा प्रश्न प्रत्येक आईला पडत असतो. त्यातलीच मी एक आहे, कारण मला पण खूप जास्त वैताग येतो. माझ्या मुलाचं असं काय नाही की त्याला हे आवडत नाही, ते आवडत नाही. त्याला जे काही दिलं ना टिफिनला सगळं फिनिश करून येतो आणि खूप जास्त आवडीने सुद्धा खातो तो मनापासून. त्यामुळे मला असं काही टेन्शन नसते, पण काय बनवायचं हे टेन्शन असतं. त्याच्यासाठी आज ना मी म्हणजे डोसा बनवते आहे. एकदा काही इडलीचं बॅटर आपण घरामध्ये बनवून ठेवलं ना की आपण त्याच्यापासून वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो, जसं की प्लेन डोसा, मसाला डोसा, आप्पे, इडली असं बरेचसे प्रकार, मसाला इडली असे बरेचसे प्रकार बनवू शकतो. त्यातला मी आज एक सोपा पर्याय निवडला, डोसा, प्लेन डोसा, तो पण मसाला डोसा वगैरे नाही. ह्याच्यावरती नुसते आपण लाल तिखट, कोथिंबीर जरी भुरभुरून टाकली ना तरी पण चालते, किंवा मॅगी मसाला, आपण वेगवेगळे पदार्थ बनवूच शकतो. आज सोमवारचा आमच्या दोघांचासुद्धा उपवास होता, म्हणून मग मी ना ह्याच्यासाठी हा डोसा बनवायला घेतला. त्याला शेवभाजी खूप जास्त आवडायला लागली, बनवली असती पण एकट्यासाठी कशी बनवायची, म्हणून मग मी विचार केला की 2-3 दिवसानंतर ना त्याला देता येईल. आहे इडलीचं बॅटर तर आपण डोसा बनवता. हा तवा मला इतका चांगला लागला आहे ना की मला शब्दसुद्धा नाही आहेत सांगायला. जर तुम्हाला नक्कीच घ्यायचा असेल ना, जर तुमच्याकडे ह्याचा डोस्याचा पॅन जर चांगला नसेल तर तुम्ही नक्कीच डीमार्टमधून परचेस करा. हा 300 रुपयांना मला भेटला आहे, पण क्वालिटी एकच नंबर आहे. डोसे पण खूप छान होतात त्याच्यामध्ये. त्याचं टिफिन वगैरे बनवून झाल्यानंतर ना बाकीची घरातली छोटी मोठी कामं आवरून घेतली. म्हणजे घरामध्ये पसारा असतो, झाडलोट असते, ते सगळं करून घेतलं आणि त्याच्यानंतर ना मग मी दिवाबत्ती करायला आले. आज काय देवांना आंघोळ वगैरे घालणार नव्हते, फक्त म्हटलं दिवाबत्ती करून घ्यावी, कारण तेवढा सकाळी सकाळी वेळसुद्धा नव्हता. आणि आजकाल देवपूजेवरती इतकं दुर्लक्ष होते ना, म्हणजे रोज रोज देवांना आंघोळ घालणं काही पॉसिबल होतच नाही, फक्त आळशीपणामुळे. बाकी वेळ भेटत नाही अशा काहीच गोष्टी नाही आहेत. पण चला म्हटलं असू देत, जसं आहे तसं करतोय आपण, काहीच हरकत नाही. आणि आता फक्त अंथरुणं वगैरे काढायची राहिली होती, कारण धनुष इथे अजून झोपलेलाच होता, त्याच्यामुळे मला बाकीचं काहीच करता येत नव्हतं.
आणि तो उठून जरी लगेच बाहेर आला ना तर मग त्याला लगेच चहा दूध द्यायचं असतं, ब्रश वगैरे करायला लावायचा असतो. त्या गोंधळात मग इकडं बेडरूममध्ये येणं होतच नाही. आता देवपूजा झाल्यानंतर ना मी इकडे आले आणि मग जे काही ब्लँकेट्स वगैरे आहेत ना ते आवरून घ्यायला घेतले. धनुषचं असं असतं ना, पप्पा तुम्ही एक ब्लँकेट घ्या, मम्मी एक घेईल आणि माझं मी दुसरं सेपरेट घेतो. तुम्ही बघा इथं त्याचं बेडशीट ना त्यानं आतमध्ये टाकलं होतं, सॉरी ब्लँकेट आतमध्ये टाकलं होतं आणि आमच्या दोघांची वरती होती. त्याला अजिबात आवडत नाही असं, फक्त घेताना घेऊन ठेवतो सगळं, कोणी घ्या किंवा नका घेऊ. जोपर्यंत तो झोपत नाही ना तोपर्यंत त्याची आम्हाला जबरदस्ती असते की नाही तुम्ही हेच घ्यायचं आहे म्हणून. आणि त्याच्या ब्लँकेटला आम्हाला हातसुद्धा लावून देत नाही, म्हणजे इतका चॅप्टर झाला आहे ना तो. परवा दिवशी म्हणजे संडेच्याच दिवशी मी घेत होते त्याच्या अंगावरती दुपारच्या वेळेस, तर ना त्याने देऊन दिलं नाही, म्हणजे घेऊनच दिलं नाही मला अजिबात. नाही मम्मी ते माझं आहे म्हणून लगेच बेडमध्ये नेऊन लपवून ठेवलं. आणि बऱ्यापैकी असं गुंडाळा मुंडाळा करूनच तो टाकत असतो बेडमध्ये, त्याच्यामुळे माझी खूप जास्त चिडचिड होते. त्याला मी नेहमी सांगत असते, बाबा तुझं आहे ना तर तुझं तू व्यवस्थित ठेवायचा प्रयत्न कर म्हणून, पण छोटा आहे अजून, त्याला काही समजत नाही. बेडवरचा सगळा पसारा आवरून घेतला आणि मला आज बेडशीटसुद्धा चेंज करायचं होतं, पण दिवसभर ना वेळच नाही भेटला. वेळ भेटण्यापेक्षा ना मी हे बेडशीट धुतलं होतं आणि मला वाटलं की अर्ध्या तासामध्ये लगेच सुकून जाईल, पण एकदा मी सुकायला घातलं ना ते परत मी घरामध्ये लवकर आणलंच नाही. बघू आता उद्या वगैरे त्याला मस्त असं अंथरून घेईल बेडवरती, कारण ते बेडशीट जर बेडवरती असेल ना तरच पॉझिटिव्ह फील वाटतं, नाही तर मग ते ब्लँकेट जे आहे ना ब्ल्यूवाला ते नकोच वाटतं मला बेडरूममध्ये टाकलेलं असलं की. क्लिनिंग वगैरे करायचा पण खूप जास्त कंटाळा येतो. त्याच्यानंतर ना मग कपडे सुकायला टाकायला घेतली. रात्री ना खूप जास्त वेळ झाला होता. सॅटर्डे संडे आम्ही गेलो होतो भोसरीला, म्हणजे जिकडं माझे मोठे दीर जाऊ सासूबाई राहतात ना तिकडे गेलो होतो. सासूबाईंनी स्पेशल धपाटे खायला बोलवलं होतं त्याच्यासाठी. आणि मग तिकडून आल्यानंतर ना घरातलं जे काही पसारा वगैरे होता ना तो सगळा आवरून घेतला मी, कारण 2 दिवस जरी घर बंद असेल ना तर सगळी घरामध्ये धूळधूळ होऊन जाते. आणि ते आल्यानंतर ना आवरून घेतला आणि ढीगभर कपडे होती, तर मी ह्यांना बोलले की मी मशीनमध्ये टाकून ठेवते संध्याकाळीच, तुम्ही सकाळी फक्त उठल्यानंतर ना लगेच मशीन लावून द्या, कारण ते जाईपर्यंत मशीन होऊन जाईल म्हणून. मग मी मशीनमध्ये कपडे टाकून ठेवले, तर ह्यांनी मस्त अशी सगळी सकाळी सकाळी मशीन लावून दिली, तर कपडे छान अशी धुवून झाली होती. मग सुकायला टाकली आणि कपडे धुवून झाले ना की असं वाटतं की आपलं सगळं कामच संपूर्ण, म्हणजे पूर्णच काम झालं आहे आपलं, असं फील वाटतं. तूप काढायचं काम खूप दिवसापासून पेंडिंग होतं, आज काढेल उद्या काढेल असं करून करून ना ते राहूनच गेलं. आता चला म्हटलं आज वेळ आहे, स्वयंपाक पण बनवायचा नाही, सकाळचं आवरून झाले, तर इथं मी तूप काढायला घेतलं. धनुषला पहिले सोडून आलं, त्याच्यानंतर ना बघितलंच की तुम्ही कपडे वगैरे सुकायला टाकले आणि त्याच्यानंतर ना हे तूप काढायला घेतलं. विचार करत होते की आता पप्पांना सांगायचं, जिथं माझे पप्पा दूध घालतात ना डेअरीवरती तिथं खूप छान तूप भेटतं घरी बनवलेलं, मग तेच आणायला सांगायचं. आता भाऊ जर आला रक्षाबंधनला इकडे तर, पण परत म्हटलं की त्याला त्या गोष्टीला अजून खूप दिवस जायचे आहेत आणि घरामधलं सगळंच तूप संपलं होतं. धनुषला किंवा त्याच्या पप्पांना खूप जास्त तूप आवडतं, सगळ्यामध्ये मी त्यांना देतच असते. पण ते संपलं असल्यामुळे काय माझ्याकडून होतच नव्हतं. तर चला म्हटलं आता वेळ आहे तर आपण बनवूयात म्हणून ते बनवायला घेतलं. आणि जास्त काय मोठी प्रोसेस नाही आहे, खूप छोटीशी प्रोसेस आहे, पण करायचा खूप जास्त कंटाळा येतो. जेव्हा मला तूप बनवायला येत नव्हतं ना, त्यावेळेस मला असं वाटायचं की कधी बनवता येईल, आता बनवता येतं तर टाईम भेटत नाही किंवा कंटाळा करते असं होऊन जातं. पण ह्या दोघांना आवडत असल्यामुळे ना मग मी जास्तीत जास्त प्रयत्न करते की वेळच्या वेळेला काढून घ्यायचा. इकडे तिकडे जाणं झालं की मग थोडंसं हेच होऊन जातं. आणि तर मस्त लोण्याचा गोळा तयार झाला. म्हणजे एक 15 दिवसाची साई एवढा म्हणजे डबा भरतो माझा. आणि त्याच्यामध्ये ना पावशेरला थोडंसं कमी तूप निघतं, पण असं तेवढं निघलं तरी बस होतं, तेवढं 8 दिवस आरामात जातं तूप. आणि हे घरगुती कितीही केलं तरी ते आपल्या हेल्थसाठी चांगलंच असतं. इथे सगळं मी व्यवस्थित हे करून घेते. जर तुम्हाला अजूनपर्यंत जर तूप काढता येत नसेल ना, तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तू कसं बनवतेस ना त्याचं हे कर, म्हणजे व्हिडिओ बनव त्याच्यावरती. पण मी खास तुमच्यासाठी त्याच्यावरती व्हिडिओ बनवेल, कारण मला खूप जास्त आवडेल की जर माझ्यामुळे तुम्ही जर तूप काढायला शिकला तर. बऱ्याच जणांच्या खूप जास्त वेगवेगळ्या पद्धती आहेत. कोण हाताने काढतं, कोण रवीने काढतं, कोण मिक्सरने, असे बरेचसे प्रकारांना कोण कोण काढतं आणि ज्याची त्याची पद्धत ज्याची त्याला सोपी वाटते. माझ्या सासूबाई रवीनं काढतात तर त्यांना ती सोपं वाटतं आणि ते म्हणतात की तू पण रवीनं काढायला शिक म्हणून, पण ते काय पॉसिबल नाही माझ्याच्याने. भांडी भरवली तर चालतील, पण ते इतका राडा म्हटलं की नको वाटतं म्हणून. पण त्यांना ते जमतं, त्यामुळे त्यांना ते सोपं वाटतं. जर मलाही ते जमलं तर मलाही तेच सोपं वाटेल. बघू आता सगळं आपण ट्राय करून बघायचं, ज्या पद्धतीने जमते त्या त्या पद्धतीने, ज्या पद्धतीने नाही जमत दुसरं कोणीतरी सांगते त्या पद्धतीने. पण जर तुम्हाला अजून पण काढता येत नसेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. लोण्याचा गोळा जे 2 निघाले होते ते स्वच्छ धुवून घेतले. आणि मी बऱ्याच जणांचं बघितले तूप काढताना फर्स्ट टाईम खूप असं घाण स्मेल येतो, पण मी जसं तूप काढायला शिकले ना, एकदाही माझ्या तुपाचा असा घाण स्मेल आला नाही किंवा जी खाली राळ राहते ना तीसुद्धा राहिली नाही अजिबात. सगळं व्यवस्थितच तूप निघून जातं आणि थोडीशी एकदम थोडीशी घाण दिसते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये समजेल, त्याच्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत कंटिन्यू करा. ह्या प्रोसेसमध्ये मी कधी कधी कन्फ्यूज होते, कारण वरती इतका सारा फेस येतो ना आणि आतमध्ये तूप करपून जातं आणि मला असं वाटतं की वरती तूप अजून दिसतंय, फेस अजून दिसतोय, तर तो सगळा बसू देत, म्हणजे तूप छान कडलेलं असेल त्यावेळेस स्मेल वगैरे येणार नाही. पण असं काय काय होत नाही बरं का, तो फेस वरच्यावर तसाच राहतो, वरच्यावर तरंगत आणि खाली तूप मग आपलं करपून बसतं. पण ह्यावेळेस मी लक्ष ठेवून व्यवस्थित तूप काढूनच घेतलं. आणि आज उपवास होता, उपवासासाठी मी काय खिचडी वगैरे बनवलेली नव्हती, तर चला म्हटलं आता वेपर्स तळूयात आहेत. असं मी स्वतःसाठी कधी काहीच करत नाही, पण भूक लागते उपवास असल्यानंतर ना, म्हणून मग मी ते चिप्स तळून घेतले आणि मस्त असं एन्जॉय केले.
मी इथं स्वयंपाक बनवायला आले आणि मग धनुची लुडबुड सुरू झाली की मम्मी हे काढून दे, ते काढून दे. जेव्हा तो ह्याचा मॅथ्सचा होमवर्क करत असतो त्यावेळेस मी त्याच्याजवळ अजिबात बसत नाही. जेव्हा इंग्लिशचा करतो ना त्यावेळेस मग थोडंसं देते करून त्याला, असं काढ तसं काढ म्हणून. पण जर नाहीच जमलं तर मग बसावं लागतं. पण आता प्रयत्न करते की त्याच्याजवळ होमवर्क करताना बसायचं नाही, तो सहज करून घेतो आणि जेव्हा मी बसते तेव्हा खूप जास्त लाडामध्ये येतो. म्हणून मग मी इथं जेवण बनवायला आलते तर त्याचं सुरू झालं होतं की तू ABCD काढून दे म्हणून. पण त्याआधी म्हटलं की इथं मी तूप गाळून घेते जेणेकरून भांडी सगळी बेसिनमध्ये टाकून किचन ओटा सगळा मोकळा करते. पलीकडच्या साईडला जे स्कार्फमध्ये दिसतंय ना त्याच्यामध्ये मी शेपूची भाजी आणि कोथिंबीर आणली होती संडेच्या रात्री. ते मी तसंच कट करून पाठीमागचा जे बुडका असतो ना ते कट करून ठेवला होता आणि म्हटलं की जेव्हा मला वेळ भेटेल ना तेव्हा मग ते क्लीन करून घेईल. आज दिवसभर तर काय मी इकडं फिरकलेच नाही अजिबात. जशी किचनमधली कामं झाली म्हणजे तूप काढून झालं, खाऊन झाल्याच्यानंतर ना किचनमध्ये आलेच नाही मी. धनुषला काय खाऊ देण्यापुरताच आले बस. भांडी तशीच होती. पहिल्यांदा म्हटलं तूप गाळून घेते कारण मग कढई वगैरे सगळं घासण्यासाठी टाकता येईल. दुपारी ह्याच्यामध्ये मी चिप्स तळले होते, ती कढई तशीच होती. म्हटलं ती भाजीसाठी आता मला वापरता येईल अगदी व्यवस्थित तेल, कारण तळलेलं तेल असेच भाजीसाठी वगैरे वापरता येतं. पण सगळ्यात पहिल्यांदा मी फ्रेश झाले, कारण सकाळपासून जो मी ड्रेस वेअर केला होता ना आता ते ड्रेसमध्ये एवढं कम्फर्टेबल वाटत नाही संध्याकाळच्या टायमिंगला स्वयंपाक करायला, कारण आज गरमसुद्धा जास्त होत होतं. चला म्हटलं आपल्या कम्फर्ट झोनमध्ये येता टी शर्ट प्लाझो घालून घेतला आणि ह्याची पण सवय बऱ्यापैकी मोडली, त्याच्यामुळे मला कम्फर्टेबल काही वाटतच नाही. पण माझी अशी इच्छा आहे की ह्या गोष्टींची सवय मोडायला नको, कारण सगळ्याच म्हणजे जे ज्या ज्या प्रकारचे कपडे असतात ना ते वेअर करून झालेच पाहिजेत असं मला वाटतं. आणि मला वेगवेगळे कपडे घालायची खूप जास्त हौस आहे आणि ते हळूहळू पूर्णसुद्धा होती आहे. इथे धनुषला ना ABCD काढून द्यायची होती आणि आमच्याकडे अजूनही स्केल नाही आहे. स्केल होती पण कुठं टाकले ना ते समजलं नाही, म्हणून मग जे आपलं उलतान असतं ना चपाती भाजायचं ते घेतलं आहे मी आणि त्याच्याने त्याला लाईन काढून देते आहे. ABCD असं लिहून दिलं ना की मग तो व्यवस्थित काढतो आणि त्याला होमवर्क करायचा खूप जास्त कंटाळा येतो. पण मी त्याचं टीचरला नाव सांगितलं आहे त्याच्यासमोरच, त्याच्यामुळे त्याला इतकी भीती वाटते ना. टीचरनं सांगितलं की क्रोकोडाईलला आणि ह्याला पोत्यामध्ये घालायचं आणि होमवर्क करायला लावायचं, त्याच्यामुळे तो जास्त घाबरतो आणि लगेचच मग होमवर्क करायला लागतो आणि त्याच्यामुळे मला त्याच्याजवळ बसण्याची जास्त काही गरज लागत.
कोणतीही भाजी निवडून करायची म्हटलं ना लगेचच्या लगेच की मग खूप जास्त कंटाळा येतो. पण आता आज काय मी दिवसभर हे केलंच नाही, त्याच्यामुळे मला आत्ता करणं गरजेचं होतं. आणि भाजी लगेच सुकते, पिवळी पडते, त्याच्यामुळे म्हटलं की लगेचच करून टाकावं. आता एवढा पाऊस पडत होता ना, पण ह्या भाजी अजिबात माती नव्हती ह्या भाजीला किंवा ओली झालेली नव्हती, आतून खराब नव्हती. कोथिंबीरसुद्धा सेम तशीच आहे, त्याच्यामुळे मी घेतली. आणि 10 रुपयाला शेपू, 10 रुपयाला कोथिंबीर असं मला भेटलं. आणि खूप मोठी मोठी गड्डीसुद्धा होती. ते सगळं झाल्याच्यानंतर मग भाजी कट करून घेतली, धुवून ठेवली. हिरवी मिरची, लसूण, थोडंसं जिरं, ओवा टाकून मस्त बारीक करून घेतलं. ते तेलामध्ये छानसं भाजलं आणि वरून जे आपली मूगडाळ आणि ते हे ना ते टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं.
चवीपुरतं.
तर मीठ टाकलं आणि तयार झाली आपली मस्त शेपूची भाजी. आणि खूप जास्त टेस्टी झाली होती. मला तर खूप जास्त आवडते ती, पण मला भाकरीसोबत जास्त आवडते, चपातीसोबत काय एवढी आवडत नाही, पण तरी पण खाल्लं. कारण आज अहोंना मस्त श्रीखंड आणलं होतं. श्रीखंड माझं एवढं फेवरेट आहे ना की सांगू पण शकत नाही. पण आजकाल मी जास्त खात नाही, कारण मला पण दाढदुखीचा खूप जास्त त्रास आहे, म्हणून मग जास्त गोड खाल्लं ना की लगेच दाढ दुखायला लागते. आता लवकरच माझ्या दातांची पण ट्रीटमेंट सुरू करायची, कारण मला कधी कधी खूप जास्त टेन्शन येतं. कारण एक दाढ किडली ना की मग सगळ्याच दाढा पाठीमागं हळूहळू किडत जातात. मग आपण गोड खाऊ देत किंवा नको खाऊ देत, माझं हे सेम तेच झाले. त्याच्यासाठी आता लवकरच ट्रीटमेंट सुरू करायची, पण जाऊ दे, तोपर्यंत आहे तोपर्यंत खाऊन घ्यायचं. मला श्रीखंड प्रचंड आवडतं. इथे मी चपाती बनवायला घेतली, आधी कणिक वगैरे भिजवून ठेवली होती, कणिक पण छान अशी भिजली. त्याच्यानंतर चपात्या बनवायला घेतल्या. हे पण ऑफिसमधून आले होते, मग ह्यांच्याशी गप्पा मारत मारत आपलं जेवण रेडी करून घेतलं. आणि धनुषना थोडासा होमवर्क करायचा बसायचा, थोडासा होमवर्क करायचा बसायचा, त्याच्यामुळे अजूनपर्यंत त्याचा होमवर्क काय कंप्लीट झालेला नव्हता. म्हटलं आता पोटभर जेवण करायचं आणि भांडी वगैरे घासायची आणि मग हे करायचं. पण कशाचं काय, सगळं स्वयंपाक बनवून झाला, जेवण केलं आणि भांडे घासायला जाणार ना तोपर्यंत लाईट गेली. धनुष पण खूप जास्त कालवा करत होता, म्हणून म्हटलं जाऊ दे आता भांडी काय सकाळी घासता येतील, आता त्याचा होमवर्क घ्यायला बसूयात. म्हणून मग पटपट हे सगळं आवरून घेतलं. माझ्याकडे जे चपातीचं पीठ आहे ना त्याच्या चपात्या काय अजूनपर्यंत व्यवस्थित होत नव्हत्या, पण आज कसं काय काय माहिती चपात्या पण खूप छान झाल्या. इथे मस्त अशी शेपूची हिरवीगार भाजी तयार झाली आणि सोबत चपात्या. चला आता आम्ही मस्त जेवण करून घेतो. तुम्हाला कशी वाटली ही भाजी, तुम्हाला पण आवडली का नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघत आलाच आहात तर लाईक करायलासुद्धा विसरू नका. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.